आजची रेसिपी माझी फेवरेट रेसिपी आहे आणि ही रेसिपी नेहमी आमच्या घरी बनत असते. तर ती आज रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते, ती म्हणजे बेसन पिठातल्या bharleli mirchi. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला इथे 2 वाट्या बेसन घ्यायचंय, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, धणा जिरा पावडर, चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं तेल. हे बाइंडिंग करता लागणार आहे, कारण का आपलं पीठ जे आहे ते मोकळं मोकळं होऊन असं मिरचीतून बाहेर नाही आलं पाहिजे, त्याकरता इथे मी थोडंसं तेल यूज करते. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला हाताने असं मस्त मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ते छान असं मस्त एकजीव झालं पाहिजे. चमच्याने काय होतं ना, ते व्यवस्थित मिक्स नाही होत, त्याच्यामुळे मी ते हाताने मिक्स करून घेते. आता हे जे आपलं मिश्रण आहे ते छान असं मस्त रेडी झालेलं आहे. हे बघा, आता आपण हे मिरचीमध्ये भरून घेऊया. आता ह्या आम्ही बाजारामधून जाड मिरच्या आणल्यात, हे बघा अशा मिळतात ह्या दिवसामध्ये. आणि ह्या मिरच्या आम्ही स्वच्छ धुवून साफ करून मस्त पुसून घेतलेल्या आहेत आणि त्या आता आपल्याला मधून चिरून घ्यायचे आहेत. तर हे बघा अशा प्रकारे मधून हा हलका हलका असा काप मारायचा आहे, जेणेकरून या मिरचीमध्ये आपल्याला जे बॅटर केले ते आपण भरू शकू. हे बघा अशा प्रकारे थोडीशी मिरची अशी ओपन करून घ्यायची. हे बघा, आता मिरच्या कापल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, इथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. ते मीठ आहे ना आतमधून एका बोटाने असं सर्व साईडने लावून घ्यायचंय, जेणेकरून आपली मिरची जी आहे ती अळणी लागली नाही पाहिजे. हे बघा अशा सर्व साईडने मी अगदी किंचितसं असं मीठ लावून घेते. आता सर्व मिरच्यांना मी मीठ लावून घेतलंय. त्यानंतर काय करायचंय, हे जे आपण तेव्हा बॅटर जे आहे स्टफिंग जी रेडी करून ठेवलेली होती ती आपल्याला मिरचीमध्ये अशी एक एक करून घालायची, जरा अशी दाबून घालायची, जेणेकरून मिरचीला आतमध्ये खाताना स्टफिंग व्यवस्थित लागलं पाहिजे. हे बघा अशा प्रकारे मी दाबून घालते तसं. हे बघा अशी आपली bharleli mirchi जी आहे ती रेडी झाली आहे. आता मी अशा सर्व या मिरच्या ज्या आहेत ना त्या स्टफ करून घेते. आता आपल्या मिरच्या भरून ज्या आहेत त्या मस्त तयार झालेल्या आहेत. आता त्या आपण तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेऊयात. हा मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. तेल थोडंसं जास्त लागतं या मिरचीला, मध्ये मध्ये टाकत राहायचंय तेल. हे बघा आता तेल छान गरम झालं की आपल्याला एक एक मिरची जी आहे ती अशी ठेवून घ्यायची. आणि ही प्रोसेस जी आहे मिरची करायची हे एकदम तुम्हाला हळूहळू करायची आहे. आता 1.5 मिनिट झालेलं आहे. त्यानंतर आपण काय करायचे, ह्या मिरच्या ज्या आहेत त्या अशा पलटी करून घ्यायच्या. हे बघा, आणि हे जे पीठ आहे ना हे खाली पडलं नाही पाहिजे, म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये असं थोडंसं तेल घालून घ्यायचंय, जेणेकरून ते स्टफिंग आहे ते प्रॉपर असं तिथे सेट राहील. हे बघा एकदम स्लो गॅसवरती तुम्हाला या मिरच्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता मी मध्ये मध्ये असं साईडने पण थोडंसं भाजून घेते छान मस्त, म्हणजे सर्व साईडने आपली मिरची खाताना कच्ची नाही लागली पाहिजे. आणि मध्ये मध्ये भाजायला थोडंसं ड्राय झालं खाली की तसं थोडंसं तुम्हाला तेल सोडायचं आहे, जेणेकरून आपली मिरची जी आहे ती छान अशी मस्त भाजली जाईल. हे बघा, आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या सर्व साईडने आता भाजून मस्त तयार झालेल्या आहेत. मी याला 15 ते 20 मिनटं असं उलटून पालटून भाजून घेतलंय. हे बघा, आता ही मिरची आपण एका प्लेटमध्ये छान सर्व करून घेऊया. अशा पद्धतीने bharleli mirchi तुम्ही नक्की एकदा घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.